आपण पाहत आहोत PBN Maharashtra, महाराष्ट्रातील लोककलाकारांपैकी एक. पूर्वीच्या काळी जेव्हा गाववस्त्यांवर करमणुकीचे पर्याय मर्यादित होते, तेव्हा हे कलाकार कुणाची तरी हुबेहूब नक्कल करून लोकांचं मनोरंजन करत असायचे. बहुरूपी प्रामुख्याने पोलीस फौजदार, हनुमान, शंकरजी यांचे वेश धारण करून गावभर फिरताना दिसून येत होती. ती रूपे पाहून गावातील लोक त्यांना धान्य, पैसे वगैरे देत. परंतु आता चित्रपटगृह आणि करमणुकीची साधने वाढल्यामुळे आणि नवीन पिढीला या गोष्टीची माहिती नसल्याने या लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. बहुरूपी हे पोलिसांचा वेशात येतात, यामुळे त्यांना फसवेगिरी किंवा भामटे समजून नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरे जावे लागते. ते आपल्या कलेच्या माध्यमातून आपल्याला मिळेल त्या पैशात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, मुलांचे शिक्षण वगैरे करत असतात. ही बहुरूपी कला जिवंत ठेवण्यासाठी आपल्या मार्फत जी मदत करता येईल ती करावी.
सर, मी बिनपगारी फुल अधिकारी साहेब आहे. जिकडे शांतता तिकडे बंदोबस्त ठेवत असं. दंगल सुटली का चाललं घरी. पेनारे सोडून दिले, माळकरी पकडून ठेवले सर. जिकडे शांतता तिकडे बंदोबस्त उघड ठेवत नाही सर. का की गेल्या वर्षी बायको DSP होते, मी PSI होता, आता हवालदार झालोय. कामं चांगले आहेत. जिकडे बिनपगारी फुल अधिकारी, दंगल सुटली का चालले घरी.
तुम्ही कुठले साहेब?
जय हिंद. मी सोलापूर, करमाळा तालुका.
आपलं काय काम?
आपलं बहुरूपी राजांच्या काळापासून कला होती, शिवाजी महाराजांच्या काळापासून, पण आता परंपरा साहेब टिकवली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही होती.
हा.
ती शिवशाही टिकवायला पाहिजे ना.
टिकवायला आतापर्यंत टिकत आलोय साहेब, पण आता ह्याच्या पुढे कसं आहे, काय सांगता येत नाही.
टिकवली पाहिजे.
पण कसं जग बदलत चाललंय, आमची बी कला बदलत चालली हळूहळू साहेब.
नाही, टिकवलीच पाहिजे.
पण चला, आपल्यासारखे जाणणारे मानणारे आहे, अजून बी कला टिकली आहे साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.